G TV Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
8 महिन्याच्या बाळाच्या हृदयावरील शस्त्रक्रिया यशस्वी. मुरुमच्या ग्रामीण रुग्णालयातील पथकानं घेतला पुढाकार. हृदयासंबंधित जन्मजात होणारा आजार म्हणजे CHD हा आजार वरनाळवाडी येथील 8 महिन्याचा बाळ आरव महादेव अक्कलकोटे यास जन्मजातच जडला होता. त्याच्यावर उपचार करण्यासाठी मुरुम ग्रामीण रुग्णालयातील राष्ट्रीय बाल स्वास्थ्य विभागानं पुढाकार घेतला व मुंबईतील कोकिळाबेन हॉस्पिटलमध्ये यशस्वीपणे आणि मोफत शस्त्रक्रिया करण्यात आली. शुक्रवार दिनांक 27 रोजी आरव यास उपचारानंतर घरी पाठवण्यात आलं. उमरगा तालुक्यातील मुरुम ग्रामीण रुग्णालयातील राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम अंतर्गत संबंधित पथकानं नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यात वरनाळवाडी येथील अंगणवाडीतील बालकांचे आरोग्य तपासणी केली होती. यावेळी 8 महिन्याचा बालक आरव अक्कलकोटे यास जन्मजातच हृदयासंबंधित होणारा CHD आजार असल्याचं तपासणीत दिसून आले. त्यामुळे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर महेश आर्दाळे यांच्या मार्गदर्शनाखाली संबंधित पथकाचे प्रमुख डॉक्टर GL Kamble तसेच डॉक्टर तेजस्विनी सोनवणे, त्याचप्रमाणे औषध निर्माण कर्मचारी गजानन ठोंबरे, अधिपरिचारिका पुष्पा गोरे यांनी पुढाकार घेतला. सदरील बालकाला धाराशिव इथं प्राथमिक उपचारार्थ दाखल करून पुढे शस्त्रक्रिया करण्यासाठी मुंबई येथील कोकिळाबेन हॉस्पिटलमध्ये दाखल केले. दिनांक 4 डिसेंबर रोजी आरव याच्यावर यशस्वीपणे शस्त्रक्रिया करण्यात आली असून त्या शुक्रवार 27 डिसेंबर रोजी उपचारानंतर घरी पाठवण्यात आले. GTV Maharashtra news, Umarga तालुका प्रतिनिधी विशाल देशमुख. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या GTV न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.